ताम्रपर्णी विद्यालय शिवणगेचा तालुकास्तरीय हॉलीबॉल स्पर्धेत विजय. मुलींच्या संघाने 14 वर्षाखालील गटात पटकावला प्रथम क्रमांक. मुलांच्या संघाने दमदार खेळ करून मिळवला द्वितीय क्रमांक.
चंदगड तालुक्यातील शासकीय हॉलीबॉल क्रीडा स्पर्धा पाटणे येथील श्री शहाजी हायस्कूलच्या मैदानावर मोठ्या उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेत शिवणगे येथील श्री ताम्रपर्णी विद्यालयाने दमदार कामगिरी करत आपला ठसा उमटवला. मुलींच्या 14 वर्षाखालील गटातील व्हॉलीबॉल संघाने प्रथम क्रमांक पटकावून विद्यालयाचा मान उंचावला. त्याचबरोबर मुलांच्या 14 वर्षाखालील व्हॉलीबॉल संघानेही उत्कृष्ट खेळ करत द्वितीय क्रमांक पटकावला. या यशामागे विद्यालयाचे क्रीडा शिक्षक PS Chavgave यांचे काटेकोर मार्गदर्शन आणि मुख्याध्यापक SM Bhogan यांची प्रेरणा महत्त्वाची ठरली. विजयानंतर शाळा परिसरात अभिनंदनाचा वर्षाव झाला असून स्थानिक क्रीडा क्षेत्रातूनही विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यात येत आहे. या कामगिरीमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये क्रीडाप्रेम आणि प्रेरणा अधिक दृढ झाली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.